नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला आपल्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती कशी करायची आहे आणि मोंढ्यामध्ये म्हणजे मोंढ्यातले पण प्रॉब्लेम आणि ब्लाऊजची संपूर्ण फिटिंग ही आपल्याला कशा पद्धतीने करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे पाहू शकता, ही आहे आपली बाही. आपण शोल्डर जे आहे एकसारखं कट करून घेतलं आणि बाहीलासुद्धा आपण थोडा छोटासा कट लावून घेतला. हे बघा, बाहीची जी खोल बाजू आहे ती पुढील बाजूला आहे आणि जी मोठी बाजू आहे ती बॅक साईड बाजूला आहे. ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या लक्षात ठेवायच्या. ही जी खोल बाजू जर आपण पुढून घेतली आणि मोठी बाजू जी मागून घेतली तर ही जी बाजू आहे ती परफेक्ट आहे. पण आपल्याकडून जर चुकून पाठीमागचा भाग पुढं आणि पुढचा भाग जर मागं झाला बाहीचा तर मोंढ्यामध्ये 100% आपले प्रॉब्लेम येतात. आणि बाही जोडताना सुद्धा हे बघा, ह्या पद्धतीनेच आपल्याला बाही जोडायची आहे. बाहीचा मध्य सेंटर काढून आणि शोल्डरपासून आपल्याला बाही जोडायची आहे. म्हणजे आपलं शोल्डरही खाली उतरत नाही, शोल्डर खाली सरकत नाही आणि शोल्डरचे पण भरपूर काय प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतात. तर ह्या पद्धतीने आपण बाही आहे ती ह्या पद्धतीने जॉईंट करून घेतलेली आहे. दुसऱ्या साईड पण आपल्याला त्याच पद्धतीने जॉईंट करायचे आहे. तर पाहू शकताय बघा, मोठी बाजू आहे ती बरोबर ह्या साईडने आलेली आहे आणि खोल बाजू आहे ती खालच्या बाजूने गेलेली आहे. तर ह्या पद्धतीने छोटासा कट लावून घ्यायचा आणि बरोबर जो आपलं शोल्डरचा जो मध्य सेंटर आहे, जो पॉईंट आहे, त्या पॉईंटवर अशा पद्धतीने आपली बाही ठेवायची आणि मग आपल्या बाहीला आपण सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आणि टीप मारताना पण जो आपण टीप मारतो त्या टिपीचा अंतर किती ठेवायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त अर्धा इंच अंतर ठेवायचं आहे आपल्या टिपेचा. आणि टीप मारताना सुद्धा दोन्ही साईड एकसारखी टीप आपली व्यवस्थित आली पाहिजे. टीप मारताना सुद्धा आपल्याला टीप कशी मारायची ह्याचीही आपण काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने एकदम तंतोतंत जो पॉईंट आहे तो बरोबर येतो आणि या पद्धतीने आपल्याला टीप आहे ती मारायची आहे. कुठंच आपला कमी जास्त कपडा राहिलेला नाही. आपल्याला दोन्ही साईडनी एक एक टीप आहे ती एक्स्ट्रा मारायची आहे. तर आपल्या ब्लाऊजला जी आतून आणि बाहेरून जी फिनिशिंग आहे ती एकदम व्यवस्थित आणि एकसारखी आली पाहिजे. ह्या गोष्टीची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम आपली टीप वगैरे एकदम एकसारखी आलेली आहे. आता आपल्याला बॉक्स फिटिंग करायची आहे. तर बॉक्स फिटिंग करायच्या अगोदर आपण दुसऱ्या बाहीला सुद्धा टीप आहे ती एकसारखी मारून घेणार आहोत.
आता आपण दोन्ही साईड बाही जॉईंट करून घेतलेली आहे, एक्स्ट्राच्या टिपाही मारून घेतलेला आहे. आता आपल्याला आपल्या ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. ते बघा बॉक्स फिटिंग करायची आहे. तर बॉक्स फिटिंग करताना अशा पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट पार्ट आहे तो एकसारखा जॉईंट करून घ्यायचा आणि मग आपल्या बॉक्सला जे आहे आपण सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आणि जे एक्स्ट्रा आहे तो जो कपडा आपला बाहेर आलेला आहे तो आपण अशा पद्धतीने कटिंग करून टाकायचा आणि मग आपला जो ब्लाऊज आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आणि जी काही तुमच्या ब्लाऊजची फिटिंग आहे त्या फिटिंगचं माप आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि दंडघेर वगैरे किती आहे तो आपला मोजून घ्यायचा. अशा पद्धतीने दंडघेर मोजायचा आहे. 5.75 इंचाचा दंडघेर आहे आपला आणि कमर आहे ते 29.5 इंचाचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण दंडघेराचं माप आहे ते सरळ टीप मारून घेतली. दुसऱ्याही साईडने आपल्याला दुसऱ्याही साईडने दंडघेराचं माप टाकून घ्यायचं 5.75 इंच आणि त्याच्यावर सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आहे आणि दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आणि टेपने तुमचं कमर किती इंच आहे ते मोजून घ्यायचं. तुमचं कमर जर कमी जास्त झाला असेल तर मग थोडीशी आहे ती दोन्ही साईडनी बघून घ्यायचं आपली टीप एकसारखी आलेली आहे का. मग आपण जी पाव पाव इंच आहे ते आपण अजून एक्स्ट्रा घेऊन आणि सरळ सरळ टिपा आहेत त्या आपल्याला मारायच्या आहेत. एक तुम्हाला म्हणजे सांगायचं आहे मैत्रिणींनो, जर आपण टीप वगैरे जर सरळ नाही मारली, वाकडी तिकडी जर मारली तर ही आपल्या मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. टिपा ज्या आपल्या फिटिंगच्या आहेत त्या एकसारख्या पाव पाव इंचावर अंतर ठेवून आणि सरळ सरळ टिपा आहेत त्या आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. जर आतून जर ब्लाऊजला आपली फिनिशिंग आहे ती एकदम व्यवस्थित असली तर आपल्या ब्लाऊजमध्ये मोंढ्यात प्रॉब्लेम येणार नाही, शोल्डरमध्ये प्रॉब्लेम येणार नाही आणि कटोरीलाही म्हणजे प्रत्येक पार्ट आहे त्या ब्लाऊजच्या प्रत्येक पार्टमध्ये कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण फिटिंगच्या वेळेस जर ही काळजी जर घेतली, एकसारख्या टिपा वगैरे मारल्या आणि बरोबर पाव इंचावर किंवा अर्धा इंचावर जर टिपा जर मारल्या तर आपल्या ब्लाऊजला प्रॉब्लेम येणार नाही आणि फिनिशिंगही आपल्या ब्लाऊजला छान येणार आहे. तर बाही कशी जोडायची आणि फिटिंग ब्लाऊजची कशी करायची, जो काही मी तुमच्या हा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर बघू शकता. आपण जो ब्लाऊज आहे तो आपला उलटा करून घेतलेला आहे. बघा मोंढ्यामध्ये जो जोड आहे तोही आपला एकसारखा आला पाहिजे, तोही आपला खालीवर नाही झाला पाहिजे, ह्याचीही काळजी घ्यायची आहे आपल्याला. फिटिंग तुम्ही ब्लाऊजची पण पाहू शकता, फिटिंगसुद्धा एकदम एकसारखी सरळ आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित करा. तर 34 साईज पेपर कटिंग केलेली आहे आपण, त्या कटिंगवर ही स्टिचिंग केलेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लाऊजची फिनिशिंगही पाहून घ्या किती छान आलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.